नमस्कार, मी उमा शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ADN डिजिटल दिवाळी 2025 या विशेष सत्रामध्ये विविध मान्यवरांच्या मुलाखती घेत आहोत. आता आपल्या बरोबर आज उपस्थित आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड सर. सर्वप्रथम ADNच्या वतीने मी आपलं मनपूर्वक स्वागत करते सर, आणि आपल्याला दीपावलीच्या अनेक अनेक शुभेच्छाही देते.
नमस्कार. नमस्कार. आपल्याला सुद्धा व आपल्या सर्व ADN digital news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सुद्धा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम रील स्पर्धा ही खूप गाजली सध्या. जिल्हा स्तरावर जी सामाजिक प्रबोधनात्मक रील स्पर्धा सुरू करण्यात आली होती, तिची दखल राज्यस्तरावर देखील घेण्यात आली आणि राज्यस्तरावरही ती स्पर्धा राबवली होती. तर त्या स्पर्धेची नेमकी संकल्पना काय होती?
बेसिकली ही रील स्पर्धा तसं म्हणायला गेलं तर हा दुसरा पर्व होता. मागच्या वर्षी आम्ही शॉर्ट फिल्म स्पर्धा घेतली होती छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तर्फे. यावेळेस त्याची व्याप्ती थोडीशी वाढवण्यासाठी व त्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा यासाठी आम्ही रील्सची स्पर्धा आयोजित केली. त्याचा फायदा हा झाला की जे आजकालचे यूथ आहेत त्या कोणत्याही ना कोणत्या गोष्टीसाठी सुद्धा रील्स करतात. तर आम्ही ही संकल्पना रील स्पर्धेमध्ये लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमाने प्रबोधन घडवून आणण्यासाठी जे दोन सगळ्यात मोठे भेडसावणारे प्रश्न जे आहेत, जे अंमली पदार्थ आणि त्यांचा दुरुपयोग आणि त्याचबरोबर महिला सशक्तीकरण, ज्याला आम्हाला असं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी थोड्याशा एकमेकाशी निगडीत आहेत आणि त्यामुळे दोन्ही नव्या संकल्पनामध्ये दोन्ही ज्या गोष्टींचा उपयोग करून आम्ही ही स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न केला.
जी, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आपल्याला पाहायला मिळालाय.
मला वाटतं की मागच्या वर्षीच्या जर कंपॅरिझन केलं तर जवळपास चौपट स्पर्धक यावेळेस आले होते, त्यामुळे नक्कीच ती सक्सेसफुल होती अशी म्हणायला हरकत नाही.
सहभागी झाले. जी, आपण पाहतोय सध्या गुन्ह्याचं स्वरूप हे बदललेलं आहे. पारंपरिक पद्धतींना सोडून आता आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब गुन्हेगार करताना दिसतात आपल्याला. तर या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गुन्हेगारांच्या तोडीस तोड पोलीस प्रशासन कसा करत आहे गुन्हे कमी करण्यासाठी?
मला असं वाटतं की यामध्ये सरळ सरळ आमची ही धारणा आणि धोरण हे असलं पाहिजे की we should be one step ahead of the criminals. जर गुन्हेगार IT information टेक्नॉलॉजीचा किंवा सायबर स्पेसचा किंवा डीप स्पेसचा उपयोग करत असतील तर त्याच्या पुढे जाऊन त्यामध्ये आम्ही त्यांच्या एक पाऊल पुढे राहण्याचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच आज त्याच्यासाठी आम्हाला जो CCTVचा जाळं पसरलेला आहे, मोबाईलचा नेटवर्क पसरलेला आहे, त्याचबरोबर जेवढे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्याबरोबर महाराष्ट्र शासन, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस आणि छत्रपती संभाजीनगर पोलीस यांच्याशी आमचा सतत संबंध येत असतो आणि नक्कीच डिजिटल ट्रेस तयार होत असतो ह्यामध्ये. त्यामुळे डिजिटल ट्रेसच्या माध्यमाने आम्ही आपल्या माध्यमाने सांगू इच्छितो की कोणताही गुन्हेगार हा ट्रेस आउट 100% होऊ शकतो. त्यामध्ये वेळ कदाचित कमी जास्त होऊ शकतो, परंतु इतर गुन्ह्यांच्या कंपॅरिझनमध्ये यामध्ये trace, digital record, digital trace तयार होतो. त्यामुळे त्याला आम्ही नक्कीच डिटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो.
जी, आपण आता समाजात जर पाहिलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स खूप प्रचलित झालंय. डीप फेक असेल, फ्रॉड्स असेल, ई कॉमर्सच्या ज्या वेबसाईट आहे त्यावरती फसवणुकीचे प्रकार खूप वाढलेले आहेत. म्हणजेच गुन्हेगार वेगळ्या मार्गांचा अवलंब करत आहे. तर पोलीस प्रशासन ते नियंत्रण करण्यासाठी काय सध्या पावलं उचलत आहे?
मला असं वाटतं की यामध्ये समाज प्रबोधनाची खूप मोठी गरज आहे. आपण डीप फेक म्हणा किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमाने कोणाचाही आवाज, कोणाचाही चेहरा यामध्ये शब्द टाकण्याची क्षमता असते, परंतु त्यामध्ये जर आपण सूक्ष्मपणे पाहिलं तर 100% त्याच्यामध्ये आपल्याला ते खोटं आहे हे लक्षात येतं. आणि अशा वेळेस जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीला फोन करते आणि काहीतरी पैशाची मागणी करते किंवा ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते, तेव्हा त्याचा तात्काळ आपल्याला व्हेरिफिकेशन, रेक्टिफिकेशन की बाबा ज्याच्या नावाने केलं त्याला फोन करून की बाबा तुझा असा फोन आला होता, खरं आहे का, हे करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या काही महिन्यांपासून मोबाईलमध्ये जो कॉलर ट्यून आहे त्यामध्ये सुद्धा या बाबतीत डिजिटल अरेस्ट असतील किंवा डीप फेक व्हिडिओच्या बाबतीमध्ये प्रबोधनात्मक मेसेजेस पाठवले जातात. त्याचबरोबर आमची जे काही इंस्टाग्राम हँडल आहे, आमचं सोशल मीडिया साईट आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही वारंवार या प्रकारचे रील्स, या प्रकारचे मेसेजेस जे आहेत ते आम्ही फॉरवर्ड करतो. वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये, वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये जे काही आमचे पोलीस स्टेशनमधले व्हॉट्सॲप ग्रुप्स असतील किंवा ग्राम सुरक्षा दलचे जे काही व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत त्यामध्ये सुद्धा याचे जास्तीत जास्त प्रचार व प्रसार आम्ही करतो आणि त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह हे आम्हाला दिसत आहेत सायन्सेस.
जी, नक्कीच. आपण जर उदाहरणादाखल बघायला गेलो तर आपले संभाजीनगरचे माजी जिल्हाधिकारी होते सुनील चव्हाण सर, तर त्यांच्या प्रोफाईल गुन्हेगारांनी सोशल मीडिया प्रोफाईल तयार केला आणि त्यावरतून पैसे मागण्याचा प्रकार सुरू झाला होता. म्हणजे स्वतः अधिकारी जर या जाळ्यात अडकत असतील, कारण त्यांनी नंतर स्पष्ट केलं की ती माझी प्रोफाईल नाही, त्यावर पैसे पाठवू नका, तर सामान्य नागरिकांनी कुणाकडे बघायचं असा प्रश्न उपस्थित होतोय.
एकदम बरोबर तुमचा आणि रास्त प्रश्न आहे, परंतु क्रिमिनल मेंटॅलिटी हीच असते की अशाच माणसाचं प्रोफाईल ते तयार करण्याचा प्रयत्न करतात ज्याच्यामुळे आपल्याला विश्वास बसेल. एखाद्या सर्वसामान्य नागरिकाला जर हे केलं तर कोणीही नाही करणार. आणि वारंवार हे सिद्ध झालेलं आहे किंवा दिसत आहे की सिनियर IPS officers, आर्मीतले, पोलीसमधले, रेव्हेन्यूमधले, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटचे मिनिस्टर्स यांचे सुद्धा फेक प्रोफाईल्स तयार केला. परंतु मी आधी आपल्याला जसं सांगितलं की असा कोणताही व्यक्ती जो पैसे मागत आहे त्याच्याशी संपर्क साधायला आपल्याला 2 मिनिटं लागतात. फोन साधा एक फोन केला तरी सुद्धा. आणि हेच आपण वारंवार लोकांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत की कोणत्याही प्रकारची अशी पैशाची मागणी असो किंवा ब्लॅकमेलिंग असो किंवा काही असो, ताबडतोब समोरची व्यक्ती जी प्रिटेंड करते की मी ही व्यक्ती आहे त्याच्याशी फोन करून ते आपल्याला कन्फर्म करणं गरजेचं आहे.
जी नक्कीच. आणि अशाच प्रकारे डिजिटल अरेस्ट ही संकल्पना काही मागच्या काळापासून समोर आली आहे. तर सामान्य नागरिकांना आम्ही पोलीस विभागातून बोलतोय, तुमच्या मुलाला, तुमच्या नातेवाईकांना आम्ही अरेस्ट केलंय असं भासवून त्यांच्याकडनं खंडणी उकळली जाते. तर अशा वेळेस नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लोकांमध्ये आपल्या माध्यमाने मी सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या पोलिसांच्या प्रोसेसेसमध्ये, मग ते इंट्रॉगेशन असो किंवा अरेस्ट प्रोसिजर असो, डिजिटल माध्यमाने कधीही कोणाला बोलवण्याचा प्रकार किंवा असं होत नाही. आपण अजूनही आमचे समन्स असो, हे रिटर्न समन्स, फिजिकल समन्स जातात. आमचा कर्मचारी तिथे जातो आणि मग त्याला सांगतो की तुमच्या नावाचा अरेस्ट वॉरंट असेल तर अरेस्ट वॉरंट असेल, समन्स असेल तर समन्स असेल. हे आपण सुदैवाने अजूनही आपण कागदी स्वरूपात करतो. त्यामुळे हे लोकांमध्ये हे जाणं हे गरजेचं आहे की अशा प्रकारे कोणीही डिजिटल अरेस्ट हा प्रकारच नाही आहे. असं कुठेही की तुम्ही घराबाहेर निघूच नका, तुम्ही घरात, असं आजपर्यंत आपण कधी ऐकलं नाही. हे कॉमन सेन्स. दुसरं विशेष <clears throat> आपण पाहू शकतो की हे जास्त करून सिनियर सिटीजन्स किंवा महिला वर्ग यांना अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात किंवा आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये हे जास्तीत जास्त प्रबोधन होणं गरजेचं आहे की अशा प्रकारचा कुठलाही डिजिटल प्रकार हा नसतोच. त्यामुळे अशा गोष्टींना बळी पडू नये.
जी नक्कीच. शाळेत, महाविद्यालयात जाणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवरच असतो नेहमीच, कारण मुली हा विषयच संवेदनशील आहे. तर अशा वेळेस महिलांच्या संरक्षणासाठी आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या ग्रामीण पोलीस शाखेतर्फे काही इनिशिएटिव्ह किंवा उपक्रम आहेत का की महिलांना गरज पडेल तेव्हा त्या तात्काळ मदत मागू शकतील?
आमच्याकडे आमचं ASTU sale आहे, ज्याच्या माध्यमाने आम्ही दामिनी पथकात जे आहेत ते प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एस्टॅब्लिश्ड आहे. त्याचबरोबर मुली असो किंवा लहान मुलं असो, कुठल्याही प्रकारचं शाळेत किंवा घरी त्यांचं कोणी मॉलेस्टेशन करत असेल तेव्हा गुड टच आणि बॅड टच याचं शिक्षण सुद्धा आम्ही आमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमधल्या जे पोलीस दीदी आणि पोलीस काका या प्रोग्रामद्वारे आम्ही घेत असतो. पोलीस स्टेशन्सचे जे अधिकारी, विशिष्ट अधिकारी नेमलेले असतात त्यामध्ये महिला अधिकारी किंवा कर्मचारी कंपल्सरी असते, त्या शाळेत आणि कॉलेजेसमध्ये जातात, विशेष करून शाळेमध्ये. आणि प्रायमरी स्कूलचे मुलं आहेत त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या जे काही गुड टच आणि बॅड टचचं प्रबोधन अतिशय ज्याला आपण म्हणतो की सटल वेमध्ये PPTच्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमाने किंवा इलस्ट्रेटेड चित्रांच्या माध्यमाने, कुठेही त्याच्यामध्ये बिभत्सपणा न आणता परंतु अतिशय सटलपणे त्यांना तो मेसेज देण्याचा प्रयत्न करत असतो. नंबर 1. नंबर 2, बऱ्याचशा पोलीस स्टेशन्समध्ये आम्ही CCTVचं जाळं, जसं उदाहरणार्थ आपल्याकडे गंगापूर, वैजापूर, सोयगाव, सिल्लोड, फरदापूर या ठिकाणी ऑलरेडी आपण DPDCच्या माध्यमाने CCTVचे जे प्रोजेक्ट आहे ते राबवलेले आहे. येत्या काही महिन्यामध्ये गंगापूर, खुलताबाद आणि आजूबाजूचे दोन्ही तिन्ही पोलीस स्टेशन्स या ठिकाणी सुद्धा आणि पुढे लोकांच्या माध्यमाने, लोकांच्या सहभागातून सुद्धा आम्ही CCTVचं जाळं जास्तीत जास्त पसरवतो. मला असं वाटतं की कुठेही, मग ते शाळा असो, कॉलेज असो, चौक असो, ज्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी आहेत तिथं CCTVचं जाळं असणं अत्यावश्यक आहे. त्याच्यावर पोलिसांची नजर, करडी नजर असते. कोणताही एखादी कंप्लेंट असेल, मग ते डायल 112 वर जरी माहिती मिळाली किंवा आमच्या ASTCLचा जो काही कॉल नंबर आहे त्या ठिकाणी, तर आम्ही तात्काळ दामिनी पथक त्या ठिकाणी रवाना करतो. बऱ्याचदा वेळेस आम्ही ट्रॅप ले डाऊन करतो, म्हणजे एखाद्या महिलेचा कॉलेज गोईंग स्टुडंट सारखं एखाद्या पोलीस कॉन्स्टेबलला ठेवून जर कोणी तिथं छेडखानी करायचा प्रयत्न करतो तर त्याला तात्काळ त्याच्यावर कायदेशीर कारवाई.
जी नक्कीच. यानंतर आपण जर शहरात आणि ग्रामीण भागात पाहिलं तर ठिकठिकाणी आपल्याला स्वयंघोषित भाई तयार झालेले दिसतात. तर त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये एक निगेटिव्ह मेसेज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो की समाजाला एका दबावाखाली ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. तर जे हत्यार असतात, उदाहरणार्थ तलवार, चाकू असे ते फिरवताना दिसतात. तर मग अशांना जबर बसवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडनं काय करण्यात येतात कारवाई?
दोन तीन गोष्टी आहेत. एक तर आमचा DSB पथक म्हणजे स्पेशल ब्रांचचे पथकमधले कर्मचारी कायम प्रत्येक गावामध्ये जे सोशल मीडिया आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवतात. आमचं सायबर सेल आहे ते सुद्धा लक्ष ठेवतं. आणि असला कोणताही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जर एखादी व्यक्ती कोणत्याही प्रकारचं वेपन, मग ते पिस्टल असो किंवा तलवार असो किंवा चाकू असो, मग ते केक कापण्यासाठी असो किंवा हवेत भिरकावणे असो, त्याला तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते.
केली, आधीही केली गेली आणि यापुढे सुद्धा केली जाईल. त्याचबरोबर मी आपल्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की ज्या लोकांचा रेकॉर्ड, अशा लोकांचा रेकॉर्ड काही ना काही क्रिमिनल रेकॉर्ड असतोच, त्यावर जास्तीत जास्त कडक गुन्हा दाखल तर केला जातो, परंतु त्यानंतर जरी तो जामिनावर सुटला तर त्याच्यावर योग्य ती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, मग ते तडीपारी असो, MPDA सारखा कडक कायदा राबवणे असो, 93 94 प्रमाणे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणे व चॅप्टर केसेस करणे, ह्या सर्व प्रकारच्या केसेस किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रतिबंधात्मक कारवाई करतो, जेणेकरून तो बाहेर आल्यावर अशा प्रकारचे कृत्य पुन्हा करणार नाही.
जी, आपण पाहतोय की गुन्हेगारी समाजात घडत असताना फर्स्ट वॉल ऑफ प्रोटेक्शन म्हणून पोलीस काम करत असतात. या पोलीस प्रशासनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर देखील कधीतरी कामाचा तणाव आलेला दिसतो. तर तो तणाव दूर करण्यासाठी पोलीस प्रशासन काय उपाययोजना करतं?
मला असं वाटतं की आम्ही एक गोलकीपर सारखे काम करतो. एक गोलकीपर आपल्या आयुष्यात शेकडो गोल वाचवतो, परंतु कुठेतरी एखाद्या महत्वाच्या ठिकाणी किंवा कधीतरी एक गोल तो कधीतरी त्याच्याकडून हुकतो आणि लोक त्याचे जे काही 99 गोल जे त्यांनी वाचवलेले असतात ते विसरून केवळ तो एक गोल, दुर्दैवाने म्हणा सुदैवाने म्हणा, ह्याच प्रकारची परिस्थिती, मनस्थिती पोलिसांची, अधिकाऱ्यांची असते. परंतु तरी सुद्धा हे याची जाणीव करून देणे आणि त्या माध्यमाने आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्यामध्ये ती शक्ती आहे, ते अधिकार आहेत की आपण इन्स्टंट जस्टिस लोकांना देऊ शकतो. यामध्ये समाधान मानायचं. आणि हो, यामध्ये टेन्शन जरी असलं तरी आपल्याकडे अनेक असे माध्यम आहेत ज्याच्यातून आपले हे टेन्शन, आपला हा स्ट्रेस कमी करू शकतो. सगळ्यात महत्वाचं आपलं फॅमिली, दुसरं कोणतं नाही कोणतं स्पोर्ट्स एंगेज करणे. जिल्हा स्तरावर आम्ही कायम महिन्यातून एकदा असा कोणतं ना कोणतं उपक्रम घेत असतो ज्यामध्ये जे काही स्ट्रेसिंग फॅक्टर्स आहेत त्याला कमी करण्याचा प्रयत्न करतो. कधी योगासनाचे क्लासेस घेतो, कधी ताणतणाव मुक्तीवर प्रबोधनात्मक लेक्चर्स घेतो, कधी आमच्या म्हणजे वर्षातून दोनदा तीनदा स्पर्धा होत असतात, डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स, रेंज स्पोर्ट्स असतात. त्यानंतर संभाजीनगर ग्रामीण इतका नॅचरली एनरिच्ड एरिया आहे की वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेकिंग जे आम्ही उपक्रम घेत असतो. या माध्यमाने जास्तीत जास्त लोकांचा एक तर स्ट्रेस कमी होतो, दुसरा एक इन्फॉर्मल रिलेशनशिप वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये तयार होतो. त्यामुळे त्यांना सुद्धा एक ज्याला आपण म्हणतो आत्मविश्वास निर्माण होतो की माझे वरिष्ठ जे आहेत ते वेळ पडल्याबरोबर माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून ते नेहमी हजर असतात. त्यामुळे त्याचा नक्कीच तो जो काही स्ट्रेस आहे तो कमी होण्यास मदत होते.
जी, नक्कीच. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने एक उपक्रम सुरू करण्यात आलाय, ज्यामध्ये जे पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी गुन्हे उघडकीस आणायला मदत करतील त्यांना विभागाकडनं कौतुकाची थाप देण्यात येते, तर त्याला कसा प्रतिसाद मिळतोय कर्मचाऱ्यांकडून?
अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो. मला चांगलं आठवतं की मागच्या वर्षी मी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा एक आरोपी असा होता जो जवळपास 2.5 ते 3 वर्षापासून फरार होता आणि त्याचे गुन्ह्याचा आलेख बऱ्यापैकी मोठा होता. आणि त्यावेळेस मी असंच एका क्राईम कॉन्फरन्समध्ये मी माझ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना घोषित केलं होतं की जर या आरोपीला तुम्ही येत्या 2 महिन्यामध्ये जर पकडून दिलं तर तुम्हाला इतका इतका कॅश रिवॉर्ड आणि सर्टिफिकेट देणार. आणि आश्चर्याचा धक्का हा बसला की पुढच्या क्राईम कॉन्फरन्सच्या आधी तो मिळाला. असे जेव्हा प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, मग ते पोलीस स्टेशन असो, ट्रॅफिक चा ब्रांच असो, MT department असो, क्राईम कंट्रोल रूम असो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला एक ड्युटी दिलेली आहे. माझा प्रयत्न हा राहतो की त्याला जी ड्युटी दिलेली आहे त्या लोकांमध्ये जो सर्वोत्कृष्ट काम करतो त्याला शाबासकीची थाप देणं हे माझं कर्तव्य आहे ॲज अ टीम लीडर. आणि मग प्रत्येक वेळेस बक्षीस म्हणजे फक्त रिवॉर्ड, कॅश रिवॉर्ड हे नसतो. एक सर्टिफिकेट त्याला बोलून एक पुष्पगुच्छ दिला तरी सुद्धा खूप फरक पडतो आणि त्याचा 100% परिणाम आपल्याला दिसेल की आज आमच्याकडे एकही म्हणजे डेकॉइटीचा गुन्हा असो, जेवढे सिरियस ऑफेन्सेस आहेत ज्यामध्ये अक्युज नोन आहेत, मग मर्डरचे असो किंवा 307चा असो, सर्व आरोपी अटक झालेले आहेत. मग त्यामध्ये लोकल पोलीस स्टेशन असतात, LCB असते, आमचं टेक्निकल अनालिसिस विंग आहे जे मोबाईल आणि CCTV कॅमेराचा अनालिसिस करतो. हे सगळे घटक अतिशय एक जोमाने, ज्याला आपण हेल्दी कॉम्पिटिशन, म्हणजे बऱ्याचदा लोकल क्राईम ब्रांच म्हणजे LCB आणि पोलीस स्टेशनचे दोन्ही टीम्स एकत्र काम करत असतात, दोघं हेल्दी कॉम्पिटिशन कोण आधी डिटेक्ट करतो ह्याच्यावर त्यांचा भर असतो आणि त्यामुळे नक्कीच जिल्ह्याला त्याचा फायदा होतो.
म्हणजे नक्कीच. शेवटी जाता जाता ADNच्या दर्शकांसाठी आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी दिवाळीच्या काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
मी आपल्या माध्यमाने सर्व ADNच्या जेवढे काही प्रेक्षक आहेत त्यांना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस, आमचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा सर यांच्या वतीने आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक विनंती नक्की करेन की दीपावली हा सण हा हर्षोल्लासाचा सण आहे, असं कोणतंही कृत्य करू नका जेणे आपला किंवा आपल्या आप्तेष्टांचा जीव धोक्यात जाईल. फटाकडे वाजवा, परंतु पर्यावरणपूरक फटाकडे वाजवा, कुठेही साऊंड पोल्युशन होणार नाही, इतरांना त्रास होणार नाही, जनावरांना त्रास होणार नाही, असे कोणतेही फटाकडे वाजवू नका, असे कोणतेही फायर क्रॅकर्स वाजवू नका. त्याचबरोबर समाजामध्ये एकोपा निर्माण होईल, दोन गटांमध्ये, दोन कास्टमध्ये, दोन रिलिजन्समध्ये कुठेही दुजाभाव, द्वेषभाव निर्माण होणार नाही, असे कोणते कृत्य करू नका. खूप खूप धन्यवाद.
ADNच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानते. आपण आपला अमूल्य वेळ ADNच्या दर्शकांसाठी दिला आणि आमच्याशी संवाद साधला. यानं आज आपल्याबरोबर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Dr. Vinaykumar Rathod sir होते. पुढील सत्रामध्ये आपण अजून काही मान्यवरांच्या मुलाखती तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा ADN news.